नशिबात जे लिहिलेलं आहे तेच होतं एकदा गरुडाची आई विनता आजारी पडली सर्व येऊन भेटत होते गरुड रोज संध्याकाळी आईस विचारी आज कोण कोण आले होते आई सर्वांची नावे सांगत होती एकदा यमराज आले व भेटून गेले पण जाताना हसले संध्याकाळी गरुडानं आईला विचारले आज कोण आले होते आई म्हणाली आज यमराज आले होते व जाताना हसले गरुडाला शंका आली काय यमदेव हसले असावे त्यानं आईला पाठीवर घेऊन उड्डाण केलं व हिमालयातील दुर्गम गुफेत आईला नेऊन ठेवलं यमराज दुसऱ्या दिवशी तेथेही पोचले गरुडाने विचारले आपण काल माझ्या आईच पाहाव्यास आला होता त्याबद्दल मी आपला आभारी आहे पण जाताना आपण हसला का तेव्हा यमराज म्हणाले तुझ्या आईचा मृत्यू या ठिकाणी होणार असे लिखित होते पण मला चिंता अशी की इथपर्यंत तुझ्या आई पोचणार कशी असो तू माझं काम सोप्पं केलंस अद्याप आई घरात कशी म्हणून हसलो त्यावेळी गरुडाची आई वारली होती याचा अर्थ ज्याचा मृत्यू जिथे लिहिलेला असतो तिथे माणूस पोहोचतो हे सर्व काळाच्या हातात असते पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्मा आहे आणखी दुसरी एक कथा याबद्दलच एका सुंदर ठिकाणी नंदनवनामध्ये अनेक लता पल्लवी वल्लरी रंगबिरंगी सुगंधी फुले बहरली होती मोहक सडा पडला होता सुगंधी वायू वाहत होता पक्षी पूजन करत आनंदात विहरत होते तिथे क्षणभर यमदेवांना परिपूर्ण शांतीचा आस्वाद घेता आला समाधानानं त्यांचा ऊर भरून आला इतक्यात तिथे गरुडाचे आगमन झाले यमराजांचा एकांत एक भंग झाला पण मिळालेले समाधान इतके विलक्षण होते की गरुडाच्या येण्यानं त्यांना एक प्रकारे आनंद झाला कोणाला तरी आपल्याप्रमाणेच एकांतवासप्रिय आहे याचेही त्यांना बरे वाटले तसा त्यांचा आणि गरुड देवांचा स्नेह ही युगायुगांचा आहे रामराम यमराज गरुडानं असं म्हणत परत नंतर वडाकडे नजर वळवली ते सौंदर्य पाहण्यात दोघेही रममान झाले गरुडाने एकदम एका पक्षाकडे यमाचे लक्ष वेधले किती सुंदर आहे ना काय सुरेख आहे का याचे निळे निळे पंख आणि काय छान नाचतोय बागडतोय जीवनात बहार आलाय असावा असे भासते गरुड म्हणाले हो ना मीही पाहतोय त्याला मघापासून यमराज उत्तरले फक्त मला राहून राहून आश्चर्य वाटत आहे की हा अजून इथे कसा यमराज म्हणाले म्हणजे आपल्याला काय म्हणायचे आहे तरी काय गरुडाला बसलेला धक्का लपवता आला नाही आपल्यामुळे गरीबाचा जीव धोक्यात आल्याची भावनाही त्यांच्या प्रश्नातून डोकावत होती नव्हे तसे काहीच नाही यमराज सावरत म्हणाले पण मी इतकेच म्हणत होतो की याचा खरे तर आता काळ जवळ आला आहे विषय पटकन आटोपत यमराज उत्तरले आता मात्र गरुडाला ना तो यमराजाला म्हणाला मी पाहतो कोण त्याला काय करतो ते अहो अहो यमराजांचे हे शब्द हवेतच राहिले क्षणातच गरुडाने उड्डाण केले झपाट्यानं त्या मनमोहक पक्षाला आपल्या डाव्या पंखांवरती घेतले आणि त्याच वेगानं खूप उंच आणि लांब वर त्यांनी अवकाशात भरारी घेतली सप्तसागराच्या पलीकडे अशा ठिकाणी की जिथे काळही पोचू शकणार नाही त्या पक्षाला गरुडाला अशा स्थळी नेऊन पोचवायचे होते की जिथे त्याला कोणतेही भय असणार नाही आपल्या तीक्ष्ण नजरेनं परिसर न्याहाळत प्रचंड वेगानं मार्गक्रमणा करीत असताना गरुडानं खूप उंच असा एक सुळका पाहिला सूर्यास्ताचा काळ नजीक येत होता तो सुळका गरुडाला उत्तम वाटला ती अशी एक जागा होती जिथे नजरही ठरत नव्हती अन्य कोणीही जीव प्राणी अथवा पक्षांचे तिथे अस्तित्व असणे शक्यच नव्हते अशी गरुडाने खात्री करून घेतली विचार करून खाली आला गरुडानं हळूहळू खाली यायला सुरुवात केली अत्यंत प्रेमानं त्यानं त्या पक्षाला अलगतपणे त्या सुंदर निळ्या पंख्याच्या पक्षाला त्या सुळक्याच्या ठिकाणी उतरवले आणि क्षणात पुन्हा उड्डाण केले त्याला आता यमराजाला विचारायचे होते की इथे तर नाही ना, ना पोचू शकले तुमचे दूत त्या पक्षाचे नृत्य पुन्हा एकवार मनमुरादपणे पाहण्यासाठी त्यानं सहज आपली नजर त्या सुळक्याकडे वळवली आणि पाहतो तो काय गरुडाला अनपेक्षित धक्का बसला ज्या सुळक्याला त्यानं अतिसुरक्षित जागा समजली होती तिथे एका भयानक अजगराने त्या पक्षाला लक्ष केले होतं निराशेने आणि खिन्न मनाने आपली हार मनातल्या मनात, मनात मान्य करून गळून परत वळला दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी त्याला यमराजाचे दर्शन झाले नाही गरुडाला यमराजाला एकदा भेटावेसे जरूर वाटत होते पण आश्चर्य म्हणजे यमराज मात्र आपल्याला भेटायचे टाळत आहेत असे गरुडाच्या लक्षात आले तेव्हा मात्र युक्ती करून तो यमराजाच्या जवळ जेवायला जाऊन बसला त्याची खिन्न मुद्रा पाहून यमराजानं त्याला नजरेनंच विचारलं काय झालं तुम्ही म्हणालात तसेच झाले मी त्याला इतक्या लांबवर घेऊन गेलो याच विचारानं की इतक्या वेगानं माझ्याशिवाय कुणीही तिथे पोचू शकणार नाही अगदी निर्धास्त मनानं मी त्याला जमिनीवर सोडले आणि माझी नजर वळताच तुमचा दूत अजगराच्या रूपानं तिथे हजर यमराज म्हणाले बा गरुडा मी जेव्हा म्हणालो की हा अजून इथे कसा तेव्हा मला तेच म्हणायचे होते मीही आश्चर्य करत होतो की याचा काळ तर जवळ आला आहे मात्र याला इथून खूप दूरवर जायचे आहे तो इतका दूर जाणार कसा हा विचार माझ्या तोंडून प्रकटला आणि तू झेप घ्यायला एकच गाठ मारली आता माझा दूत अजगर की अजून कोण हे ज्याचे त्यानं ठरवायचे एक निशब्द शांतता त्यानंतर सर्वत्र पसरली गरुडाला जाणवले आपणच त्या पक्षाचे मृत्यूदूत ठरलो या भावनेनं त्याच्या मनाला खूप मोठी पीडा झाली याचाच अर्थ माणसाचा मृत्यू जिथे लिहिलेला आहे तिथेच काहीही कसे ही करून माणूस पोहोचतोच